दैवक भाग पाचवा. दौलत पाटलाच्या वाड्याला आग लागल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. सुनीता काही वेळापूर्वीच दौलत पाटलाच्या घरून आली होती. साहेबरावांच्या बंगल्यावर जेव्हा ही बातमी येऊन थडकली तेव्हा साहेबरावांच्या बंगल्यात सकाळच्या कामाची गडबड चालू होती. सुनीता तिची घरगुती कामे करत होती. अचानक ती बातमी वाड्यावर आली. सगळेच सुन्न झाले होते. सुनीताला तर मोठा धक्का बसला होता. आपण आत्ता तासा दीड तासापूर्वीच त्यांच्या घरून आलो तेव्हा तर ते व्यवस्थित होते आणि आता अचानक ही घटना घडली. पण जेव्हा दौलत पाटलांनी तिला त्याचे दैवक दिले होते तेव्हा त्याच्यासोबत तिला एक कपटी आणि निष्ठुर मनसुद्धा दिले होते. दौलत पाटील आणि त्याचा वाडा जळून खाक झाला. ही बातमी जेव्हा सुनीताला कळाली तेव्हा दौलत पाटील मेला यापेक्षा आपल्याला काहीही न देता तो मेला याचे तिला जास्त दुःख झाले होते. ती मनातून दौलत पाटलाला शिव्यांची लाखोली वाहत होती. तो त्याची पीडा आपल्या गळ्यात मारून गेला यामुळे तिची चिडचिड जास्त होत होती. तसंही आता ज्याच्यासाठी ही सगळी जबाबदारी अंगावर घेतली त्यातली एकही गोष्ट तिला मिळणार नव्हती. मग कशाला हे ओझं वाहायचं? सगळे घरच्या बाहेर पडले की ती पेटी उचलायची आणि बाहेर कुठेतरी टाकून द्यायची असं तिने ठरवूनच टाकलं होतं. दौलत पाटलाला आगापिछा नव्हताच. आता त्याचे नातेवाईक म्हणजे गावात असलेली त्याची भावकी. पण त्याचे गावात कोणाशीही चांगले संबंध नव्हते. त्याच्या विचित्र वागण्याने आणि अघोरी कृत्याने सगळेच त्याच्यापासून फटकून राहायचे. त्यातल्या त्यात जवळचे संबंध म्हणजे अमरसोबत. त्यामुळे साहेबरावांच्या सांगण्यावरून दौलत पाटलाची सगळी कार्ये अमरने करायचे ठरवले. घरातले सगळे कार्याला गेले. सुनीता फक्त मुलांचे कारण देऊन घरी थांबली होती. घरी थांबून काय करायचं ते तिने आधीच ठरवलं होतं. सगळे बाहेर पडल्यावर तिने मुलांना खेळायला अंगणात पाठवून दिले. मुलांना अंगणात पाठवून मागच्या दाराने बाहेर पडून मागे रानात पेटी टाकून देऊ असा तिने विचार केला होता. मुले खेळायला बाहेर गेल्यावर आजूबाजूला कोणी नाही याची खात्री झाल्यावर सुनीता गुपचूप वर गेली. तिला खात्री होती आता घरातले लोक तासभर तरी यायचे नाही. सुनीताने तिच्या कमरेला लावलेल्या चावीने त्या खोलीचे भीतभीतच दार उघडले. दार किलकिले करून तिने आत डोकावून पाहिले. आत एका कोपऱ्यात तो विचित्र जीव लहान मुलाप्रमाणे रांगत होता. सुनीताने दार उघडताच त्याने थांबून सुनीताकडे पाहिले. ए, आत ये, त्याने त्याच्या घोगऱ्या आवाजात सुनीताला आदेश दिला. सुनीता घाबरली होती, पण आत जाण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. सुनीता आत गेली. त्याने तिला खोलीचा दरवाजा लावून घ्यायला सांगितले. दौलत पाटील मेला, सुनीताने त्याला सांगितले. माहिती आहे मला, मीच मारलंय, त्याने अगदी सहज सांगितल्याप्रमाणे सुनीताला सांगितले. त्याच्या तोंडून हे शब्द ऐकून सुनीता घाबरली, पण तोच पुढे बोलू लागला. पण तू घाबरू नकोस. मी तुला अजून पुढचे 11 वर्ष तर काही करणार नाही. फक्त तू माझ्या ज्या थोड्याफार मागण्या आहेत त्या पूर्ण करायच्या. त्याचे हे शब्द ऐकून सुनीता चिडली होती. ती रागातच त्याला म्हणाली, का पूर्ण करायच्या? कशासाठी पूर्ण करायच्या? दौलतने मला त्याच्या बदल्यात तुझी जबाबदारी दिली होती. संपत्ती तर तूच जाळून टाकली आहेस. आता तुला सांभाळण्यात माझा काय फायदा? सुनीता तिच्या मनातील राग एकदम बोलून गेली. काय आणि कशासाठी म्हणशील तर आता तुझ्याकडे त्याशिवाय पर्याय नाही. तू माझा 11 वर्षासाठी स्वीकार केला आहेस. आता तुला तो काळ माझ्यासाठीच जगवावा लागेल. आता राहिला प्रश्न दौलतच्या दौलतीचा, तर ती सगळी दौलत मी त्याला दिली होती. जोपर्यंत त्याची माझ्यावर हुकूमत होती तोपर्यंत मी दिलेली इस्टेट त्याची होती. आता मी तुझा गुलाम आहे, त्यामुळे ती सगळी दौलत तुझी आहे. ते समोरचं कपाट उघडून बघ, तुला जे हवंय ते सगळं त्या कपाटात आहे. एवढं बोलून तो पुन्हा लहान मुलासारखा रांगू लागला. कपाटात काय ठेवलंय? कपाटाच्या चाव्या माझ्याकडे आहेत. तू कसा ठेवणार कपाटात काय? उगं काय पण बोलू नको. सुनीता त्याच्याकडे बघत म्हणाली. मी कोण आहे, माझी ताकद काय आहे हे अजून तुला नीट कळलं नाही आहे. हळूहळू कळेल, पण फार उशीर करू नको. लवकर माझ्याबद्दल माहिती गोळा करून घे. वेळ गेला तर काय उपयोग होणार नाही. आता जा आणि कपाट उघडून बघ, त्याने उत्तर दिले. सुनीताने गुपचूप पुढे होऊन तिच्याकडच्या चावीने कपाटाचे दार उघडले. समोरचं दृश्य बघून तिला धक्काच बसला. दौलत पाटलाच्या तिजोरीतील सगळं धन, पैसे, दागदागिने, साड्या, फायली सगळं सगळं त्या कपाटात भरलं होतं. दौलत पाटलाची अपार दौलत जी जगासाठी जळून खाक झाली होती, ती सगळी दौलत आता सुनीताच्या मालकीची झाली होती. तिला समोरचं दृश्य बघून वेड लागावं इतका आनंद झाला होता. ज्यासाठी आजवर ती झुरत होती ते अपार धन तिच्या एकटीच्या मालकीचं झालं होतं. काय करू, कोणाला सांगू असं तिला झालं होतं. ती त्या संपत्तीकडे कितीतरी वेळ बघत राहिली. त्या राक्षसाच्या आवाजाने ती भानावर आली. आता जा बाहेर, हे सगळं तुझंच आहे, तुला हवं तसं वापर. आणि हो, आता विचार करत होतीस ना, तसं कोणालाही काही लगेच सांगू नको. कोणी विश्वास नाही ठेवणार. थोडा काळ जाऊ दे, मग सगळं जग तुझ्या पायाशी असेल. आणि अजून एक, मगाशी वर येताना जे ठरवून आली होतीस तसं काही करायचा चुकूनही प्रयत्न करू नकोस. मी या घरातून ज्या क्षणी बाहेर पडेल पहिला घास तुझा घेईल, लक्षात ठेव. दौलतसारखा. आता एक काम कर, मला एक कोवळा जीव आणून दे, काहीही, पण कोवळा, लवकर आण." एवढं बोलून तो परत रांगू लागला. तर मित्रांनो, आजची भयानक स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.